महापालिका निवडणुकांसाठी Thackeray आता ॲक्शन मोडवर आहेत. उद्धव ठाकरेंनीही पदाधिकाऱ्यांची एक बैठक बोलावली आहे. एम एम आर मधल्या पदाधिकाऱ्यांची उद्या मुंबईमध्ये बैठक असणार आहे. पक्षातली गळती थांबवण्यासाठी Thackeray आता मैदानात उतरतात. ठाणे, नवी मुंबई, वसई विरार, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातल्या पदाधिकाऱ्यांची उद्या मातोश्रीवर ही महत्त्वाची बैठक असणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत. कृष्णात, Thackeray ंनी म्हणजेच उद्धव ठाकरेंनी सुद्धा उद्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक बोलावली आहे. मुख्य आव्हान आहे ती म्हणजे गळती रोखण्याचं. काय या दृष्टीने नेमकं या बैठकीमध्ये होणार आहे?
दोन Thackeray बंधू एकत्र येण्याच्या शक्यता जास्त वर्तवली जाते. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या दोन्ही Thackeray एकत्र लढवू शकतात आणि त्या दृष्टीनं पदाधिकाऱ्यांचं मत देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर ज्या प्रकारे माजी नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटामध्ये चाललेले आहेत, ती गळती रोखणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि या दृष्टीनं नियोजन करण्यासाठी, रणनीती आखण्यासाठी उद्या संपूर्ण एम एम आर रिजन मधल्या मुंबई महापालिकेसह सर्व ज्या मुंबई एम एम आर रिजन मधल्या महापालिका आहेत, नगरपालिका आहेत, त्यांच्या सर्व तिथल्या पदाधिकाऱ्यांची बैठक ही Uddhav Thackeray यांनी बोलवलेली आहे. आणि येत्या काळामध्ये ज्या दिवाळीनंतर कदाचित मुंबई महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होऊ शकतात आणि त्या दृष्टीने ही तयारीची बैठक समजली जाते.
निश्चितच धन्यवाद कृष्णात दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.